राजीनामे मग मला सांगा पक्ष चालूातून माणसं म्हणून विद्यू प्रकरण घेतलं नाही विद्यू विषय तुम्ही सगळे कार्यकर्ते तुमच्या विश्वासात नुकतं स्वतः मग आपण त्यावेळे प्रभाग क्रमांक पाच भारतीय जनता होते होतेनी आम्ही सगळे भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी आपल्या शहराचे नवीन अध्यक्ष नूतन अध्यक्ष मान्य रोहिंदराव तागोडकर यांना आम्ही निवेदनासाठी आलो जे प्रभाव प्रभाग मध्ये जे प्रवेश दिला गेला ते चुकीचा पद्धती दिला आणि चुकीच्या वेळी दिला जे विरोधक आपले मोदी साहेबाला शिवाय दिले फडवीसाहेबांना शिवाय दिले मान्य आमदार जोग देशमुखला शिवाय दिले आणि भाजप जो उमेदवार पाडासाठी प्रयत्न केले त्यांनाच प्रवेश दिला ज्या ज्यांना प्रवेश दिला ते गुंड प्रवृत्तीचे लोक असून एक तर एक ज्याला प्रवेश दिला तो तडीपार आहे आणि राष्ट्रीय स्वयं संघाचा कार्यकर्ता मोरे याला लाताबुक्यांनी लाक लाड लाकडा जाणक्यांनी मारहाण करून जखमी केला त्याच गुंडाला तडीपार गुंडाला वर्षा बंगल्यावर जो प्रवेश दिला त्यामुळे भारतीय जनता पार्टीचं कार्य आमच्या सगळे जे काम करतात त्यांचं त्यांचं मन खचलं भारतीय जनता पार्टी आमचा अपमान झाला आमच्या भावना कळण्यासाठी आम्ही आत्ता तई कडवलो नक्कीच ताई म्हणले तुमच्या भावना आम्ही प्रदेश करू आम्ही म्हणलं पालकमंत्री सन्मान्य गोरेसाहेब हे पालकमंत्री जिल्ह्याचे आहेत संपूर्ण डिपार्टमेंट आहे जे काही लोक प्रवेश केलेत त्यांचं त्यांचे गुणग्रवृत्ती तपासावी आणि ज्यांनी राष्ट्रीय सेवक संघाचा कार मोरे नावाचा युवकला ज्या बाळ्यामध्ये जे महाराण केली अमानुष जो तो कार्यकर्ता पंधराशीलमध्ये मध्ये ऍडमिट होता त्याला कोणी बघायला नाही ज्यांनी मारलं ज्याच्यावर गुन्हा दाखल पेपर बातमी आहे गुन्हा दाखल झाला त्याच गुंडाला प्रवेश दिल्यामुळे त्या गोष्टीला निवेदन असं म्हणालात की काही तडीपार गुंडांना सुद्धा प्रवेश दिलेला आहे कोण आहे तो तडीपार तडीपार गुंड बाळू गुंड तांबे नावाचा गुंड आहे बाळ्यामध्ये धंदा करतो तो तडीपार आहे राष्ट्रीय स्वयंसंघाच्या कार्यकर्त्याला जखमी केलाय त्याचे गुन्हा नोंद आहे का तो हो आता तडीपारच आहे तो हो चौकशी कराय गोरे साहेबांनी संपूर्ण जिल्हा त्यांच्या ताब्यात आहे त्यांनी मंत्री आहेत त्यांच्यावर डिपार्टमेंट आहे त्यांच्याकडे सगळे रिपोर्ट असते त्यांनी रिपोर्ट घ्यावा आणि फडणवीस साहेबाचं जे फडणवीस सांगितले की कार्यकर्ते अंदाज होतात आम्ही त्यांच्या पाठीशी आहे म्हणून आम्ही फडणवीस शब्दावर आम्ही आज इथं आलो कार्यकर्त्याला न्याय मिळण्या अपेक्षा हो संघाचा कार्यकर्ता मोरे म्हणून त्याच्यावर अमानुष मारण करून त्याच्या पाय फ्रॅक्चर केले पंधरा सिविलमध्ये अॅडमिट होता आणि आणखी जे प्रवेश सगळे सगळ्या त्यांच्या रेखाड तपासा पक्षाच्या विरोधात काम केले ते तपासा भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता बाळ्यामध्ये पक्ष संघटनाची ताकद नसताना पक्ष वाढूला आज पक्ष वाढवला असताना कुठलीही गरज नसताना पक्षामध्ये त्यांना याची आज भारतीय जनता पार्टी प्रस्थापित लोकांना डोळून सामान्य कार्यकर्ते प्रत्येक लोकसभा विधानसभेला लीड दिलेला आहे तर लीड दिला असताना हे गुंडपुरच लोक पक्षात का

लोकांना आमचा प्रभाग पाच मधला विषय आहे पाच काम करतो आमच्या राहण्या झाल्यामुळे निर्णय आम्ही पार्टीचं कामच करणार आहे फक्त ज्या लोकांना प्रवेश दिला त्यांची शहनिश्च करावी त्यांचं त्यांचा गुन्हेगारी पार्श्वी तपासावी आणि त्यांना पक्षातून बाहेर काढावं स्थानिक कार्यकर्त्यांना विश्वासच न घेताना प्रवेश पाच मध्ये पालकमंत्र्यांनी आम्हाला किंवा विश्वासच न घेता त्यांची आम्हाला कार्यकर्ता म्हणून विश्वासात नाही घेतात त्यांना परत दिला तर आमचा विरोध आहे शहर आता काय म्हणले तुमच्या म्हणले तुमचे शहर अध्यक्षांनी म्हणले तुम्ही सहा महिने झाल्यापासून आमच्याकडे आला नाही का हो खरं आहे कारण कार्यकर्ता खचलाय गेले सहा महिन्यापासून प्रवेश चालू आहे जो पण प्रवेश मिळत नाही तर आम्ही अतोकर कसं बोलायचं जेव्हा ह्या लोकांना प्रवेश दिला तेव्हा आम्ही सगळे कार्यकर्ते एकत्र तर शहर शहराध्यक्षांनी सांगितले तुमच्या भावना मला कळलेत मी बी तुमच्या सगळं समू दुःखी आहे माझ्यावर बी अन्याय झाला महापौर असताना म्हणले आपण मिळून जाऊ चव्हान सांग शहराध्यक्षांनी एक तुम्हाला प्रश्न विचारला की ज्यावेळेस माझ्या आम्ही ज्यांच्या विरोधात आयुष्यभर लढलो त्या शोभा बनशेट्टी ज्या आहेत त्या महापौर झाल्या त्यावेळेस मग कार्यकर्ते कुठे गेले होते त्याला आपलं काय उत्तर असणार आहे तो आम्ही कार्यकर्ते होतो आम्ही मतदान आधी का त्या का गोष्टी झालेल्या आम्हाला काय माहित नाही आम्ही प्रभात क्रमांक पाच चे कार्यकर्ते आहोत प्रभात क्रमांक पाच मध्ये चुकीचा निर्णय झाला त्या जा संदर्भात आम्ही आलो आता तुमच्या मागण्या मान्य नाही झाल्या त्यांना प्रवेश कायम तसंच राहिलं तर तुम्ही काय निर्णय घेणार आम्ही भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून भारतीय जनता पार्टीचा कार्य करणार नक्कीच आम्हाला न्याय मिळेल अशी आपण अपेक्षा ओके शकतो